महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
O N G C कंपनीमध्ये नोकरीला लावण्याचे आमिष दाखवून सुमारे पंधरा लाख एकोणीस हजार पाचशे रुपयांची फसवणूक करणाऱ्या उमेश सूर्यवंशी व सविता सूर्यवंशी राहणार उरण कोटनाका यांच्या विरोधात उरण पोलीस ठाणेमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नंदकुमार जैन राहणार खेड पुणे यांचे मार्च दोन हजार एकवीस साली bachelor of computer application degree प्राप्त होताच नोकरीच्या शोधात ते लागले. नंदकुमार यांच्या आत्याचा मुलगा बंडू यांनी त्यांना सांगितले की माझ्या मित्राच्या ओळखीचा व्यक्ती उमेश सूर्यवंशी हा त्याच्या ओळखीने व पैशाच्या मोबदल्यात O N G C company Uran येथे मॅनेजमेंट विभागात नोकरी लावून देतो. यानंतर ओळखीतून एकमेकांशी संपर्क साधून नंदकुमार जैन व उमेश सूर्यवंशी यांच्यात फोनवर चर्चा झाली. चर्चेनंतर नंदकुमार जैन यांनी चोवीस पाच दोन हजार बावीस पासून ते पंचवीस एक दोन हजार चोवीस पर्यंत टप्प्याटप्प्याने पंधरा लाख एकोणीस हजार पाचशे रुपये उमेश सूर्यवंशी, त्याची पत्नी सविता उमेश सूर्यवंशी व मनी ट्रान्सफरचे दुकानदार रियाजदीन यांच्या खात्यात गुगल पेद्वारे पैसे ट्रान्सफर करण्यात आले. या पैशांच्या ट्रान्झॅक्शनच्या काळात नंदकुमार जैन याने उमेश सूर्यवंशी व पत्नी सविता उमेश सूर्यवंशी यांच्यासोबत उरणमध्ये भेट घेतली. यावेळी नोकरी लावण्यास युनियन त्रास देते आहे असे काही ना काही कारणे देऊन वेळ काढून पैसे उकळत राहिले. अखेर नंदकुमार जैन याने त्यांनी पैसे मागितले असता उमेश यांनी चेक दिले, ते सुद्धा बाउन्स झाले. अखेर आपली फसवणूक झाल्याचे समजताच नंदकुमार जैन यांनी उरण पोलीस ठाणे येथे येऊन नोकरीचे आमिष दाखवून नोकरीला न लावता एकूण पंधरा लाख एकोणीस हजार पाचशे रुपये यांची आर्थिक फसवणूक केल्याबाबत उमेश सूर्यवंशी व त्याची पत्नी सविता उमेश सूर्यवंशी यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. याबाबत उरण पोलीस ठाण्यामध्ये आरोपी विरोधात भारतीय दंड संहिता अठराशे साठचे कलम चौतीस व चारशे वीसच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतचा पुढील तपास उरण पोलीस करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.